Hi guys, welcome to my channel. तर आज मी करणार आहे शेंगदाण्याची आणि गुळाची चिक्की. मी ते साखर नाही वापरलेली, गूळ वापरला आहे, कारण गूळ जास्त पौष्टिक असतो आणि लहान मुलांसाठी पण चांगलं असतं. मी इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मी त्याचा कलर चेंज होईपर्यंत मीडियम टू लो गॅसवरती भाजून घ्यायचे. जास्त गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे खूप होतात आणि त्यांचा कलर खूप चेंज होतो. शेंगदाणे भाजून झाल्यावरती एखाद्या ताट किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यावरती हाताने असं चोळून त्याचे साल इझिली निघतात. मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण त्याची जाड मोठी अशी पावडर करून घ्यायचे. जास्त पण त्याला बारीक करायचे आणि थोडेसे शेंगदाणे असे राहू द्यायचे आहेत. नंतर मी एक तोच पॅन ठेवून त्याच्यामध्ये मी गूळ घेतलेला आहे. जेवढे शेंगदाणे घेतलं होतं ना त्याला थोडं कमी एवढा मी गूळ घेतलेला आहे. जास्त पण गूळ घालायचा नाही आहे, नाहीतर चिक्की खूप कडक बनते. गुळामध्ये मी एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे, जे घरी बनवलेलं आहे. तुमच्याकडे जे असं तुम्ही ते एक चमचाभर तूप टाकू शकतात. गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. पाक चांगला तयार झाल्यावरतीच आपण शेंगदाण्याचे पावडर याच्यात घालायचे आहे. नंतर हे बघा, माझं गूळ एकदम छानसा तयार झाला होता. पाण्यामध्ये टाकून मी चेक करून बघितला तर तो तयार होता. त्याच्यामध्ये लगेच मी पावडर टाकलेली आहे शेंगदाण्याची आणि इथे गॅस चालूच ठेवायचा आहे आणि एकदम लो ठेवायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथे थोडीशी वेलायचीची पूड पण घालू शकतात. हाताने पटापट लो गॅसवरती असं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ही गुळाची चिक्की खायला खूपच एकदम टेस्टी लागते. लहान मुलांना तर खूपच आवडते. मुलं शेंगदाणे आणि गूळ खायला खूप कंटाळा करतात, पण जर अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना देणार ना तर त्यांना नक्कीच आवडते. माझ्या घरात तर अशा पद्धतीची चिक्की खूपच आवडीने खातात. चांगलं एकजीव करून झाल्यावरती एखादा ताट किंवा परात घ्यायचं किंवा तुम्ही आपल्या किचनचा ओटा असताना तुम्ही त्याला पण तेल किंवा तूप लावू शकतात. आणि जर तुमची अशा प्रकारची जर चिक्की निघत नसेल ना तर तुम्ही बटर पेपर पण वापरू शकतात. नंतर एका लाटण्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं लाटून घ्यायचं आहे की जेणेकरून आपली चिक्की अशी सेट होते. गरम गरमच आपण इथे चाकूने त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. नंतर थंड झाल्यावरती तिची चिक्की कापली जात नाही. चिक्की मी गरम गरमच कापून घेतलेली होती. 10 ते 15 मिनिटांनंतर माझी चिक्की अशी खूप छान अशी तयार झाली होती. चला तर तुम्ही पण अशा प्रकारची चिक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा.